हाय हॅलो नमस्कार, मी पद्मा, आपल्या छोट्याशा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज बनवूया जराही तेल न वापरता गावरान भेंडी. त्यासाठी लागणारे साहित्य: गावरान भेंडी मार्केटमधून आणले, स्वच्छ धुवून पुसून घेतले, छोटे छोटे कट करून घेतले. ही भेंडी जराही तेल न वापरता बनवली तर चवीला खूप सुंदर लागते. त्यासाठी लागणारे साहित्य: लसूण, हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतली. भेंडी, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, सगळे साहित्य चांगले मिक्स करून घेतले. सर्व चांगले मिक्स करून घेतले व चवीनुसार नमक घातले. तसेच थोडेसे पाण्याचा शिपका मारून घेतला व चांगले हलवून घेतले. नंतर झाकण ठेवून वाफेवर भाजी शिजवून घेतली. ही भाजी दहा ते पंधरा मिनिटात शिजून तयार होते. चवीला सुंदर व उत्कृष्ट अशी भाजी तयार.
Amazing!
Recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.